मंडळी, मी Anup.
मी Anushree, आमच्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते.
तर आपण आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आहे शुक्रवार, सकाळचे 8:30 झाले आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणालो होतो की आम्ही सर्वजण गणपती सणासाठी इंडियाला येणार आहोत. तर तो आजचा दिवस आहे. आम्ही सर्वजण एक्साइट आहोत, कधी एकदा एअरपोर्टवर जातो, फ्लाईटने बसून इंडियाला येतोय. तर आता वाजले आहेत 8:30 मगाशी म्हटल्याप्रमाणे. तर 3 तास आधी आम्हाला एअरपोर्टवर जायचं, 9:30 वाजता आम्ही घरातून बाहेर पडू. तर बॅग पॅक वगैरे सर्व करून झालेले आहेत. 25-25 केजीच्या 3 बॅग आमच्याकडे असणार आहेत आणि 7-7 केजीच्या 2 बॅग आणि एक माझ्याकडे माझा लॅपटॉप असेल. तर आता आम्ही घेतो तयारी करायला. लवकरात आंघोळ आटपून देवपूजा करून घेतली. आता ती नाश्ता वगैरे करत आहे आणि नाश्ता वगैरे आटपून आम्ही निघणार आहोत. तर तुम्हाला आम्ही तयारी करूनच भेटतो. झाली तयारी?
झाली तयारी, बॅगा वगैरे सगळ्या भरल्या ना व्यवस्थित, लॉक वगैरे सगळे झाले आहेत ना?
अच्छा, हो हो. आता पाण्याचं बंद करून घेतलं, आता गॅस कनेक्शन पण बंद केलं आहे.
हां हां, आता मेन स्विच बंद करायचं आहे ना, लाईट वगैरे.
आता चल बॅग एक बाहेर घेतो, मेन स्विच बंद करतो. गाडी खाली आली आहे, निघूया आता.
ओके,
थोडासा उशीर होतोय, लवकर चल निघूया आता. Ready? Okay, let's go.
सगळ्या बॅगा आपल्या झाल्यात ना? किती किलोच्या आहेत ना या 3 बॅगा आपल्या आणि 2 केबिन्स बॅग आहेत.
हो, तूच वजन केलंस ना सर्व.
हो,
अगस्त, चल अगस्त्या, एक्साइटेड एक्साइटेड, यो व्हेरी.
निघूया ना आता?
तुझी बॅग वेट आहे ना, माझं वेटमुळेच पैसे घेणार ना बॅगचे. ते स्टक होतंय याच्यामध्ये, व्हील स्टक होतंय.
काय झालंय? आपली गाडी कुठपर्यंत आली आहे?
हे खालीच आहे. हे लॉक
ही गाडी आम्ही बुक केली आहे करीम ॲपमधून.
बडा बॅग इसमें रखूंगी ना पूरा.
आता बॅगा आम्ही ठेवून देतोय आतमध्ये, सगळ्या मोठ्या बॅगा आहेत.
तर चला घरातून निघालेलो आहोत. कुठेही जायच्या आधी बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. तर आता निघालो घरातून, बॅग वगैरे पाठी ठेवलेले आहेत. आमच्या बिल्डिंगच्या वॉचमॅन आणि आमच्याबरोबर गाडी चालवत त्यांनी आम्हाला मदत केली, कारण माझं ऑपरेशन झाल्यामुळे मी काही बॅग उचलू शकत नाही. Anushree ची पण पूर्ण दमछाक झाली, बॅग वगैरे तिला पण हे करावं लागलं. मी तर लिफ्टमधनं बाहेर वगैरे करून दिल्या <laughs> आणि बाहेर घेताना एका बॅगचं लॉक तुटलं, तर ते नवीन घ्यावं लागेल, चेंज करावं लागेल ते. तर मग आता ट्रॅफिक तर भेटणार नाही. आता टर्मिनल 3ला आम्ही जाणार आहोत. ते काय आता दुबई म्हणजे शेख जायद रोडनेच जाऊ. नेहमी आम्ही जात असतो दुबईला तर 311 पकडतो, पण आता तर आम्ही शेख जायद रोडने सरळ सरळ जाऊ. तर आता जास्तीत जास्त मला वाटतं 20 मिनिट्स लागतील रीच करायला टर्मिनलला. टर्मिनल 3ची इथे एमिरेट्स फ्लाईट आहे. तर आता चला, प्रवासाला सुरुवात तर झाली आहे, चला मग निघूया.
Aeroplane, hello.
My aeroplane in pocket.
इथं पार्किंग आहे, इथं पार्किंगला गाडी उभी केली की सगळं सामान उतरवून घेऊ. तर आपण टर्मिनल 3ला आता पोचलो आहे. बॅग वगैरे बाहेर घेतल्या गाडीतून, त्या आलेले ड्रायव्हर त्यांनी मदत केली, ट्रॉलीवरती त्यांनीच ठेवून दिल्या. तर अगस्त्यने ट्रॉलीवर ज्या बॅग ठेवल्या त्याच्यावरतीच बसून घेतल्या. तुम्ही पाठवणार आणि तुम्ही मेट्रोने आला तर समोर तिकडनं उतरायचं, हा ब्रिज क्रॉस करून तुम्ही डायरेक्ट टर्मिनलला एंटर आत होऊ शकता. तर आता जास्त वेळ घालवत नाही, कारण आता 10:15 10:30 होत आले आहेत. आम्हाला आज लवकरात लवकर आतमध्ये जायचं आहे.
अगस्त्य उतरू नको खालू बाबू, सावकाश.
अगस्त्य परत खाली उतरला नाही, आता परत वरती बसतो. चला इथं बॅग रॅप करून मिळतात, 40 दिरहम घेणार तो एक बॅग रॅप करायला.
एक बॅग रॅप करायला.
हा म्हणजे 3 बॅग किती झाले?
हा मग ते सेफमध्ये होतं ना.
120. सेफमध्ये होतं की आपली बॅग आपण कोणी ओपन करू शकत नाही. चल इकडेही आधी आपण बॅग वेट चेक करूया.
ओके.
2 दिरहम आहेत हा पर बॅग. आता आपण प्लॅटफॉर्मवरती ठेवलेली आपली बॅग, आता त्याच्यामध्ये 2 दिरहम लागतील तर कॉईन 2 टाकायचे आहे. तर 1 दिरहम अगस्त्यने टाकला ना, हा 1 दिरहम ह्याचे आहे. 2 दिरहम टाकला तर वेट आहे 23 kg.
हां.
ह्या बॅगेचं आपलं वेट 23 झालं आहे, आपल्याला 25 kg allow आहे.
ओके. हां.
ओके अगस्त्य वेट. आता आपल्याला सेल्फ सर्व्हिसलाच बॅगेज ड्रॉप करायला जातो आहे, ठीक आहे, ते करून घेऊया आणि नंतर पुढं आपण पासिंग करूया.
हं.
ठीक आहे.
हं.
आताच आम्ही आमच्या मोठ्या ज्या बॅग आहेत 25 kgच्या त्या काउंटरवरती जमा केल्या. तिकडनं आता आम्ही पुढे तिकीट आम्हाला मिळाले. आता इकडनं आज चेक इन की ऑनलाईन झालेलं आहे, त्याच्यामुळे आता आतमध्ये आम्ही जाऊ शकतो डायरेक्ट. आता आतमध्ये आपण थोडासा एक टेन्शन झालेली गोष्ट झाली आमची. अगस्त्याचं जे पासपोर्ट आहे ते 4 ते 5 महिन्यानंतर संपणार आहे आणि आम्हाला काही त्याच्याबद्दल डिटेल नव्हते की असं चालत नाही, एंटर होताना प्रॉब्लेम होतो, 6 महिने तरी व्हॅलिडिटी पाहिजे असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं.
एक्सपायर्ड होत आहे. व्हॅलिड पाहिजे.
तर मग आता आम्हाला इंडियाला येऊन तात्काळमध्ये आता पासपोर्ट भेटायला पाहिजे. आता तेच एक मोठं टेन्शन झालेलं आम्हाला. तर आता त्याच्यासाठीच कॉल करून अजून सुरुवात करायला सुरुवात केलेली आहे.
आत्तापासूनच केली की जेणेकरून आमच्या तर, कारण आमचं जवळजवळ फक्त 20 दिवसासाठी इंडियामध्ये असणार आहोत आम्ही आणि त्या 20 दिवसामध्ये आम्हाला येणार
आणि त्याच्यामध्ये पण सुट्ट्या वगैरे खूप येणार आहे, गणपतीचं आहे, बाहेर पण जायचं, त्याच्यामुळे लवकरात लवकर आम्ही आता प्रयत्न करून लवकरात लवकर घेणार आहे.
पासपोर्ट.
ठीक आहे, तर जरा चला आपण पुढं होऊया इकडनं.
हां.
तर आताच इमिग्रेशनच्या इकडनं आत आलो, स्टॅम्प वगैरे झाले आणि आता आम्ही चाललो आहे बॅग चेकिंगसाठी. जास्त क्राऊड नाही आहे आज इतका म्हणण्यासारखा, त्याच्यामुळे पटापट होतं सर्व चेकिंग.
Guys, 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 Daddy,
हे आमचं तिकीट आहे फ्लाईटसाठीचं.
Seat number 35C already आम्ही बुक वगैरे तिकीटं केलेली होती. जस्ट बॅग आपल्या हातातला चेक करून गेलं 7 kgच्या, तर ते चेकिंग करून झालेलं आहे. तर मग आता पुढे जाऊया, समोर गेट आहे ना तिकडे जायचं. आता मला भूक लागलेली आहे, तर आपलं लॉन्च फ्री आहे, तर आपण तिकडे जाऊया. पहिलं ती खायला बसूया, कारण सकाळपासून काही नाश्ता नाही केला. प्रॉपर फ्लाईटमध्ये परत जेवण आहेच आपल्याला, तरी पण आता जरासं थोडंसं तरी खाऊन घेऊया.
हो. हां.
आहे ना, असं लिफ्ट आहेत वरती, तिकडनं आपल्याला B12ला जायचं आहे गेटसाठी.
हं.
लिफ्ट पकडायचा, इकडनं वरती जायचं, वरतीच आपल्याला खाण्यासाठी पण लॉन्च एक्सेस पण मिळणार आहे. तर आता आतमध्ये जाऊया, चल लवकर. 11, 11:15 झालेले आहेत, एक तास आधी आपल्याला गेटवरती जायला लागेल. अगं त्याला बोला पटकन. अगं come fast, come fast. हे बघ तिकडे बघ, असं वरनं असं पाणी भिंतीवरनं खाली येत आहे असं आहे. अगस्त्य, अगस्त्यला घे ना तिथे.
Yes. Everybody's going home.
Agastya, look here, look to mama.
Yes. Hello.
Hello.
It's going high.
Oh, it's going high. Oh God, you are scared.
Yes, I'm scared.
See the flight. See, there is a flight. See.
Gifts from Dubai.
इकडे पहिले घेऊया, नंतर जाऊया पुढे.
हां.
हे इथे दुबई ड्युटी फ्री, याच्यामध्ये गिफ्ट्स वगैरे घेतील हा. आपण आता इकडे आपल्याला गिफ्ट घ्यायचे.
हां, इथे ड्रायफ्रुट्स आहेत.
इथं काजू बदाम ड्रायफ्रूट. कसं एक मिनिट इकडे तुला काय घ्यायचं आहे ते सांग मला फक्त.
चॉकलेट्सच बघूया. आणि इथे डेट्स आहेत. हे बघा, स्टफ डेट आहेत सगळे. आपल्याला फक्त चॉकलेट्सच बघायचे आहेत ते.
पुढेच आहे अगस्त्य.
हे इथे छोटे कप्स आहेत.
हे बघ इथे आहे, तिकडे ये.
Mama,
हो असं झालं.
हे चॉकलेट्स आहेत इथे.
आता याच्यात काय घ्यायचं आहे? ते ही बराबर लॉन्च आलं जायचं.
कुठचे?
बघ असं लिफ्ट प्रेस कर, लिफ्ट घे, प्रेस कर. कोणता फ्लोअर आहे?
रेस्टॉरंट.
4 4 4 4 4 4 ये. मरहाबा लॉन्च लिहिलं इथे.
आपल्याला लवकर लवकर निघायला लागणार आहे.
10 मिनिटात निघायला लागेल.
क्लोज.
झालं, तू दाबू नकोस काय.
आता आपल्याला तिथे पण जायला.
डिपार्चर गेट 3 म्हणजे कुठे इथंच यायचं काय परत? त्याला सांगायला लागेल लवकर. आता ती गाडी असते ती घेऊया, नाही तर टॅक्सी असते ती वापरून जाऊया.
हां, टॅक्सीने.
10 मिनिटात होईल ना? हे बाई, ह्या बाजूला, त्या बाजूला.
साठी कॉफीसाठी आहे इथे.
Mama,
इथे सगळे ड्रिंक्स आहेत, सॉफ्ट ड्रिंक आहेत इथे आणि इथे पेस्ट्रीज आहेत, केक्स वगैरे. हां, weight Agastya.
Mama, I'm getting this, okay?
हां, हो, ओके. आणि इथे सगळे सलाड वगैरे आहेत ठेवलेले. इथे फ्रुट्स आहेत आणि ज्यूस आहेत इथे.
आणि इथे आता काय आहे, इथे पास्ता आहे, मी उघडून दाखवते तुम्हाला. हा पास्ता आहे. Then इथे आहे चिकन बिर्याणी. त्याच्यानंतर इथे आहे मिक्स व्हेजिटेबल विथ कॉर्न, हे बॉइल्ड आहेत सगळे, सॉटे केलेले. आणि लॅम्ब कुझी, काहीतरी वेगळंच इथे. हे सिटिंग अरेंजमेंट आहे इथे पण. आणि आता आमच्याकडे फक्त 10 ते 15 मिनिटच आहे. अगस्त्याने घेतलं इथे ब्राउनी आणि केळं घेतलंय.
हा एअरपोर्टवरती आम्ही दुबई टॅक्सी म्हणून अशी एक बग्गी आहे, त्याने आम्ही आता निघालेलो आहे. ती पॅसेंजरला सर्वांना फ्री असते, त्याचे कोणतेही चार्जेस ते करत नाही. इथे एक एमिरेट्सचं फ्लाईट उभं आहे, डबल डेकर. आता आपण कुठल्या इथे आहे? B12ला जायचं आहे ना? मग B12 काय कुठं गेलो? B11 पाठी गेलं. B12 that side आहे. तर जी समोर आपल्या दिसते आहे ना, ती आपली जायची फ्लाईट आहे, रेडी फॉर डिपार्चर. ओके, तर त्यांनी सर्व जेवण वगैरे त्याच्यात पण लोड केलं नाही आहे. तर आता जायचं नाही, आपण जेवायला बसायचं आहे, कारण तिथे
नाही, मला पण खरंच भूक लागली, कारण सकाळी लाऊंजमध्ये खायचं होतं म्हणून मी जास्त काही खाल्लं नाही, खाता आलं नाही.
पण लॉन्जमध्ये काय खाता आलं नाही, कारण वेळच पुरला नाही आपल्याला. तर हो, फ्लाईटच्या आतमध्ये काय काय फॅसिलिटी असतात, खाणं वगैरे कसं आहे ते आम्ही दाखवतो.
आमचं बोर्डिंग वगैरे झालेलं आहे.
तर आता ह्या भेटूया हां आणि नवीन व्हिडिओमध्ये, आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.
या व्हिडिओला इथेच थांबवतो आणि भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ तर तुम्ही
ठीक आहे, till then take care. Okay, tata, bye bye.
हां.